शरदचंद्र पवारजी आज चंदगड व कागल दौऱ्यावर होते. दोन्ही सभेत हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. सर्वांचेच लक्ष या सभेकडे लागले होते. महाविकास आघाडीचे कागल विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज शहरात भव्य अशी सभा संपन्न पार पडली. यावेळी विविध मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त केली. तर घाटगे यांनी मुश्रीफ यांना टार्गेट करूनच आपले मनोगत सुरू केले. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
मला आवर्जून बोलायचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर धोक्यात असेल तर सर्वाधिक कागल गडहिंग्लज उत्तूरमध्ये धोक्यात आहे. आपल्याला येत्या काळामध्ये त्या संविधानाची गरिमा आपण पुढे आणायची आहे. त्यांच्याच प्रभागामध्ये जिथं ते राहतात पवार साहेब, तिथं बोगस मतदान करायचा प्रयत्न केला. त्यांना आता लक्षात आले की मुस्लिम बांधव त्यांना मतदान करणार नाही, कारण ज्या विचारधाराच्या विरुद्ध ते लढले त्या विचारधारात जाऊन तिथं बसल्यामुळं ते मतदान पडणार नाही. अमरावतीमधून बोगस मतदान आणायचा प्रयत्न केला. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, पूर्ण शासकीय यंत्रणा चुकीच्या पद्धतीने वापरणं, आज रात्री मोठ्या प्रमाणामध्ये भांडी वाटपाचा कार्यक्रम करणं, शासकीय यंत्रणा वापरणं, हे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये चुकीच्या पद्धत चालले. पण मी सांगतो आदरणीय पवार साहेब, इथं आलेली स्वाभिमानी जनता त्याला काडीभर फरक पडणार नाही. कारण मी आज आपल्याला सांगतो, ही समरजित घाटगेची इलेक्शन राहिली नाही, ही इलेक्शन राहिली आहे की आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ज्यांना निर्माण केलं, पवार साहेब या राज्याच्या वस्तादची ताकद काय आहे. एक लाख सोळा हजार मतदान पवार साहेब आपण होता आणि इथं व्यासपीठावरची लोक होती, डाव्या विचाराची लोक होती, चळवळीची लोक होती, म्हणून मतदान पडलं. त्यांचा असा भ्रम आहे की एक लाख सोळा हजार माझी खाजगी प्रॉपर्टी आहे. आज पवार साहेब या परिसरामध्ये उत्तर जिल्हा परिषद आहे, मी मगाशी आपल्याला उल्लेख केला, त्या उत्तर जिल्हा परिषद मध्ये त्यांची नेहमी पाठराखण केली. साहेब त्यांनी एक पुस्तक काढले, मला दाखवता नाही आलं आपल्याला. त्या पुस्तकामध्ये पाच वर्षामध्ये काय कामं केली त्याचा सगळा उल्लेख आहे. त्या पाच वर्षामध्ये साहेब ते पुस्तक काढल्यामुळे प-, मी मुश्रीफ साहेबांचा आभार व्यक्त करतो. त्याच्यामध्ये अशी अशी कामं दाखवली आहेत जी झालीच नाहीयेत, आणि त्याच्यामुळं ते पुस्तक काढल्यामुळं पवार साहेब आपल्याला जास्त मतदान पडल्याबद्दल मी पालकमंत्र्यांचा आभार व्यक्त करतो. ज्या उत्तर जिल्हा परिषदनी त्यांना आतापर्यंत पाठराखण तीन टर्म पाठराखण केली, मागच्या इलेक्शनलाही केली. तिकडचं सगळ्यात जागृत देवस्थान म्हणजे जोमकाई देवी, जिथून आम्ही आमचा प्रचाराचा शुभारंभ केला. पवार साहेब तिथं दीड कोटीची निधी होती, तिथं सत्तर लाख रुपये खर्च करून ऐंशी लाखाचे पैसे खाल्ले. जो व्यक्ती मंदिरामध्ये आणि जागृत देवस्थानमध्ये पैसे खातो आणि धर्माच्या स्तरावर खातो, अशा प्रवृत्तीला गाडायची आता वेळ आलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
आज इकडचा आजरा कारखाना असेल, गडहिंग्लज कारखाना असेल, या दोन्ही कारखान्याला पवारसाहेब दौलत कारखाना पण असेल, या सगळ्या कारखान्यांना आवर्जून जाणून बुजून पाळी पाळीनी सीझन सुरू नाही व्हायला पाहिजे याची खबरदारी घेतली गेली. कारण त्या तिथं तो कारखाना बंद झाला तर त्यांच्या खाजगी कारखाना सरसेनापती संताजी घोरपडेला ऊस मिळण्यासाठी पाळी पाळीनी हे तीन कारखाने बंद पडले. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, भविष्य काळामध्ये आपली वीस तारखेनंतर महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर आमची एकच मागणी आहे, इकडच्या आजरा आणि गोडसाखर कारखान्याला आपल्याला काय पण करून मदत करून इकडच्या शेतकऱ्यांना आणि माजी कर्मचाऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे, एवढीच मागणी आज इथं मी करतोय. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आज आपण सगळी मोठ्या संख्येत इथं आलात. गडहिंग्लज, कडगाव, कोलगे आणि उत्तूरच्या परिसराच्या लोकांना मी विनंती करतो, आता ही इलेक्शन माझी नाही आहे, हे परिवर्तन आपल्या सगळ्यांचं आहे, हे भविष्य आपल्या सगळ्यांचं आहे, हे स्वराज्य आपल्या सगळ्यांचं आहे. शेवटचे पाच दिवस झाले, पाच दिवसामध्ये उद्योग करायची त्यांची पीएचडी आहे, उद्योग करायची पीएचडी आहे. मी आपल्याला विनंती करतो, या परिवर्तनाची पाठ राखण आपण सगळ्यांनी करावी, कारण आता आपल्या मुलांचं भविष्य धोक्यात आहे. एक पंचवीस वर्ष मुलांची पिढी उद्ध्वस्त झाली. पवारसाहेब कागल शहरामध्ये मुलांना गांजावर आता पोहोचवलेलं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये मुलं गांजावर टाकली गेली आहेत. उद्या गडहिंग्लज उत्तर जिल्हा परिषदमध्ये जर गांजा यायचं नसेल, आपली पिढी सक्षम राहिली असेल तर समरजित घाटगेकडे बघून मतदान करू नका. तुमचं परिवर्तन आहे. पैशाचा प्रचंड वापर होणार आहे, दुरुक्षाईचं होणार आहे, पण पाच दिवस आपण या परिवर्तनाचं पाठ राखण मी आज गडहिंग्लज, कडगाव, कोलगे, उत्तूरच्या लोकांवर सोपवतोय, आपल्या हातात सोपवतोय. कागल तालुका पण घ्या लागलाय. आता प्रत्येकांचे फोन येते, राजे असं चाललंय तसं चाललंय. माझी इलेक्शन नाही हो बाबा, आता आपल्या सगळ्यांची इलेक्शन आहे. मी कळकळीची आपल्याला आवाहन करतोय, पण पंचवीस वर्ष कोणाला संधी दिली, एकदा या परिवर्तनाला, या समरजित घाटगेला संधी द्या. माझ्यामध्ये मी आपल्याला कळकळीची विनंती करतोय, उत्तूरमध्ये असं काय तर वातावरण तयार झालंय की सगळे नेते एका बाजूला, पण मी सांगतो उत्तूर जिल्हा परिषदमधली जनता या परिवर्तनाच्या पाठीशी आहे.
समरजीत दादा तुम आगे बढ़ो,
कागल तालुका, कडगाव, कोलगे, उत्तर जिल्हा परिषद, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आदरणीय शरदचंद्र पवार आणि व्यासपीठावरच्या प्रत्येक माणसाला म्हणतो, चला आता एकत्र येऊया, चला आता एक मूठ बांधूया, चला आता ही वेळ आलेली आहे की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा कागल काय आहे दाखवून द्यायची वेळ आलेली आहे.
घाटगे साहेब तुम आगे बढ़ो.
आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची ताकद येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी दाखवावी आणि येत्या वीस तारखेला क्रमांक दोनचं चिन्ह तुतारी घेतलेल्या माणसाला मतदान करून या राज्याचे वस्तादांचं ताकद काय आहे येणाऱ्या गद्दारांना दाखवून द्यायचं मी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.